सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 26 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी महाशिवरात्र आलेली आहे. माघ कृष्ण चतुर्दशी महाशिवरात्र असे म्हणतात. तसं पाहिलं प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्रच असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र जास्त महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी उपवास केला जातो. भगवान शंकरांना अभिषेक, लघुरुद्र, महारुद्र अभिषेक केला जातो. बेलाची पाने भक्तिभावाने वाहिली जातात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण केलं जातं. तर येत्या 26 फेब्रुवारी बुधवार रोजी महाशिवरात्र आलेली आहे. आपण प्रत्येक भक्ताने जेवढी सेवा होईल ना आपल्या महादेवांची तेवढी नक्कीच करायची आहे. भोलेनाथ आहे, भोले भंडारी आहे, तांब्याभर पाण्याने सुद्धा खूप प्रसन्न होतात. जेवढी सेवा जमेल तेवढी नक्कीच करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी काही नियमांचं पालन आपण प्रत्येकाने करायचं आहे. उपवास करा किंवा नका करू, व्रत करा किंवा नका करू, पण तरी पण नियमांचं पालन आपण जरूर करायचं आहे. या दिवशी पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे आपण परिधान करून मग सेवा करायची आहे देवांची. काळ्या रंगाचे किंवा डार्क रंगाचे फाटके तुटके मळालेले कपडे अजिबात घालू नका. मसालेदार पदार्थ टाळायचे आहे. आपण जरी उपवास करत आहोत तरी पण तुम्ही साबुदाणा खिचडी खात असाल, तसं पण महादेवांचा उपवास करताना फल आहार घेऊनच उपवास करायचा असतो. पण तुम्ही जर परंपरेनुसार महाशिवरात्रीला पदार्थ खात असाल, साबुदाणा खिचडी वगैरे किंवा इतर पदार्थ, त्यात थोडंसं हलकं तिखट टाकायचं आहे. जास्त मसालेदार पदार्थ या दिवशी खाऊ नका. सात्विकच आपल्याला आहार घ्यायचा आहे, म्हणजे आपलं मन शांत राहील आणि आपल्याकडून शांत मनाने छान अशी सेवासुद्धा होणार आहे. म्हणून मसालेदार पदार्थ या दिवशी टाळायचे आहे. नाहीतर तुम्हाला जर उपवास नसेल जमत तर तुम्ही फक्त सेवा केली तरीही चालेल. त्याचबरोबर गरोदर महिला असतील त्यांनी अजिबात उपवास करू नका. तुम्ही दोन जीवांच्या आहात महिलांनो. तुम्ही पुढील वर्षी किंवा तुमचं बाळ झाल्यानंतर, तुमचं बाळ थोडं मोठं झाल्यानंतर पुढील महाशिवरात्र तुम्ही उपवास केला तरीही चालेल. यावेळी तुम्ही उपवास नाही केला, तुम्ही जरी आधी उपवास करत आहात आणि तुमचं मन म्हणतंय की उपवास करा, पण तुम्हाला जर झेपत नसेल, गोळ्या औषधं चालू असेल तर तुम्ही उपवास नाही केला, पुढील वर्षी केला किंवा बाळ मोठं झाल्यावर केलं तरीही चालेल. कारण महाशिवरात्रीचा उपवास खंड पडला आहे मग तुम्ही पुन्हा धरू शकत नाही असं नाही. महादेव आहे, भोलेनाथ आहे, प्रत्येकाची इच्छा, आपली मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात आणि आपल्याला समजून घेतात. प्रत्येक देव आपल्या लेकरांना नक्कीच समजून घेत असतो. म्हणून जरी खंड पडला तरीही चालेल, तुम्ही पुढील वर्षी किंवा बाळ मोठं झाल्यावर उपवास करा. ज्या महिलांना मासिक धर्म असेल, चौथा पाचवा दिवस असेल, त्यांनी या दिवशी पूजा नका करू, फक्त लांबूनच तुम्ही नमस्कार करायचा आहे. आणि गरोदर महिला, मासिक धर्म ज्या महिलांना असेल त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मात्र चालूच ठेवायचा आहे. हीच तर खरी महादेवांची सेवा आहे, म्हणून मंत्रोच्चार सुरूच ठेवा. बघा, तुमची सेवा नक्कीच महादेव कबूल करतील आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा नक्कीच महादेव पूर्ण करतील. म्हणून या नियमांचं पालन जरूर करा. मांसाहार, व्यसन अजिबात करू नका. महिला पुरुष शारीरिक संबंध अजिबात ठेवू नका. या दिवशी आपल्यामुळे कुणाचं मन दुखेल, कोणी आपल्यामुळे रडेल अशा गोष्टी अजिबात घडू देऊ नका. याच दिवशी काय कधीच कुणाची हाय घेऊ नये, कारण कोणाची हाय आपल्या संपूर्ण कुटुंबाला एक ना एक दिवस जरूर भोगावी लागते. म्हणून कधीच कुणाचं मन दुखवू नका. कोणी काय बोलतं आहे सर्व काही आपल्या देवांवर, स्वामींवर सोपवून द्या. आणि या दिवशी तर या चुका अजिबात होऊ देऊ नका. या दिवशी तुमच्याकडं शिवलिंग नसेल तर तुम्ही एक पाट मांडून ईशान्य दिशेकडे तोंड करून ते पाट मांडायचं आहे, किंवा पूर्व पश्चिम जरी तुम्ही पाट मांडलं, पाट आधी मांडण्याच्या आधी ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावर पांढरा किंवा लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि साखरेचे शिवलिंग तुम्ही तयार केले किंवा वाळू असेल तुमच्याकडं, जसं आपण हरतालिकेला वाळूचं शिवलिंग तयार करून घेतो आणि त्याचं टोक जलाधारीचं मुख उत्तरेकडंच यायला हवं. तुम्हाला कळत असेल, महिला असेल पुरुष असेल, आपण जेव्हा शिवलिंग तयार करतो त्याचे मुख म्हणजे जलाधारीचे मुख उत्तरेकडंच यायला हवं. अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंग स्थापन करून घ्यायचं आहे आणि त्या शिवलिंगाची महाशिवरात्रीला सेवा उपासना करायची आहे. बेल व्हायचं आहे, पांढरी फुलं, भस्म, चंदन, थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. दिवा उदबत्ती दाखवून ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जेवढा जप करता येईल ना तेवढा नक्की करा, किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करता आला तर नक्की करा. रात्रभर ती पूजा तशीच ठेवायची आहे. निश्चित काळात पुन्हा धूप दीप दाखवून बेल फूल व्हायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ती साखर मुंग्यांना खाऊ घालायची आहे. मंत्र जपत राहा, जन्मांचे दोष, पाप, पितृदोष नक्कीच नष्ट होईल. तुम्ही जर वाळूचं शिवलिंग बनवलेलं असेल तर ती वाळू तुम्ही पाण्यात, वाहत्या पाण्यात विसर्जित केली तरीही चालेल, किंवा आपण हरतालिकेला दरवर्षी तुम्ही पूजा मांडत असाल, तर ती वाळू धुवून पुन्हा वाळवून पुन्हा नीट ठेवून दिली, पुन्हा आपण शिवलिंग बनवलं तरीही चालेल. वाळू अशा पद्धतीने नीट ठेवू शकता. तुम्ही जर साखरेचं शिवलिंग बनवलेलं असेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली तुम्ही ती साखर मुंग्यांना टाकून दिली तरीही चालेल. जन्मांचं पातक, जन्मांचं पितृदोष नक्कीच दूर होतो. तुरटी अशी प्रभावी आहे की सर्व नकारात्मकता एका क्षणात संपवून टाकते, नष्ट करते. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी थोडंसं गंगाजल आणि थोडीशी तुरटी बारीक करून तुरटी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. तुम्ही हा उपाय मुलांना सुद्धा करू शकता, याने काहीही कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही. त्याचबरोबर या दिवशी सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करायची आहे. महिला असो पुरुष असो, शरीराने आणि मनाने पवित्र होऊनच महादेवांची सेवा पूजा करायची आहे. महिलांनो, तुम्हाला जर वाटत असेल की या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊ का नको, तर आपण सर्वांनी, सर्व महिलांनी, पुरुष दादांनी डोक्यावरूनच आंघोळ करायची आहे. महिलांना काही वाटत असेल तर 2 चमचे गाईचं दूध सुद्धा टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. याने कुठलेही दोष आपल्याला लागत नाही. पण महाशिवरात्रीला सर्वांनी डोक्यावर आंघोळ करायचीच आहे. तुम्हाला जर घरात पूजा करायची नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन सुद्धा करू शकता. या दिवशी आपल्या घरात, प्रत्येकाच्याच घरात शिवलिंग असतंच, नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करू शकता किंवा तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही साखरेचं किंवा वाळूचं शिवलिंग घरात सुद्धा तयार करून पूजा करू शकता. आता घरात शिवलिंग असेल तर सकाळी लवकर 9 वाजेच्या आत, 9 किंवा 10 वाजेच्या आत आपल्या देवघरातील देवांची पूजा झालीच पाहिजे. म्हणून सांगते की लवकर उठा महिलांनो, घर दार स्वच्छ करायचं, घरात एक पाणी शिंपडून द्यायचं आहे. तर पाणी घ्या थोडंसं, त्यात थोडंसं गोमूत्र टाका, गंगाजल टाका, थोडीशी हळद टाका, थोडीशी तुरटी बारीक करून टाका आणि एक कापराची वडी बारीक करून टाकायची आहे. संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. नावाला सुद्धा नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, संपूर्ण नष्ट होईल आणि माता लक्ष्मी धावत तुमच्या घरात येईल. म्हणून महाशिवरात्रीचा दिवस खूप खास आहे. या दिवशी हे पाणी महिलांनो जरूर आपल्या घरात संपूर्ण ठिकाणी शिंपडा. अंगणात सुद्धा, तुमचं मोठं अंगण असेल तिथं सुद्धा शिंपडा. मुख्य उंबरठ्यावर सुद्धा शिंपडून द्यायचं आहे. उंबरठा स्वच्छ पुसून घ्या. हळदीचं लेपन करता आलं तर नक्की करा किंवा हळद कुंकू वाहून आपल्या उंबरठ्याची पूजा नक्की करा. लहानशी रांगोळी आपल्या दाराशी नक्की काढा. रांगोळीची पण पूजा करा. तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीजवळ दोन्ही वेळेला दिवा नक्की लावायचा आहे. या दिवशी चुकून सुद्धा महादेवांना तुळशीपत्र अजिबात वाहू नका. आपल्याकडनं लहान मोठ्या चुका होऊन जाता.
मग आपण म्हणतो की आपण केलेल्या व्रताचं आपल्याला फळ का मिळत नाही, तर महाशिवरात्रीला चुकूनसुद्धा महादेवांना तुळशीपत्र व्हायचं नाही आहे. आपल्याला फक्त बेलाची पानं फुलं आपल्याला व्हायची आहे पांढरी. धोत्र्याचं फूल मिळालं तुम्हाला तर नक्की अर्पण करायचं आहे. गोकर्णाचं निळं गोकर्ण महादेवांना खूप प्रिय आहे. या दिवशी निळं गोकर्ण बघा, शोधा, तुम्हाला मिळून जाईल. प्रत्येकाकडं बऱ्याच ठिकाणी गोकर्णाचे वेल असतात. तुम्हाला या दिवशी कुंडीत बिया टाकायच्या असेल, गोकर्णाचा वेल उगवायचा असेल, सोन्यासारखा दिवस आहे. तुमच्या घरात धनधान्य, पैसा, आनंद, आरोग्य नक्कीच महादेव देतील, प्राप्त करून देतील, मुलांची प्रगती देतील, तुमच्या घरात कुटुंबाची भरभराटी होईल. म्हणून गोकर्णाचा वेल लावायचा असेल तर खूप छान दिवस आहे. धोत्र्याचं फळ तुम्हाला मिळालं तर या दिवशी महादेवांना जरूर अर्पण करायचं आहे. आणि ज्यांना घरात पण आणि मंदिरात पण पूजा करायची त्यांनी मंदिरात जाताना महादेवांना ज्या वस्तू प्रिय आहे, जे पदार्थ प्रिय आहे ते बरोबर नक्की घेऊन जा. पाणी घेऊन जा, पंचामृत घेऊन जा. आधी पाण्याने मग पंचामृताने किंवा गाईच्या दुधाने असा छान अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने अभिषेक घालता आला तर अतिशय उत्तम. अभिषेक करताना अगदी श्रद्धेने अभिषेक करायचा आहे. हळूहळू आपण शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. नंतर मधील 3 बोटांनी भस्म चंदन शिवपिंडीला लावायचं आहे तुम्हाला. त्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तिन्ही पानाला, एक तरी तिन्ही पानाला बेलपत्राला तुम्हाला चंदनाची बोटं लावायचं आहे किंवा अष्टगंध लावून घ्यायचं किंवा त्या पानावर तुम्हाला ओम नमः शिवाय लिहिता आलं किंवा ओम लिहिता आलं चंदनाने तर अतिशय उत्तम. आणि ते पान, पालथं पान आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. या दिवशी शिवपिंडीला फळांच्या रसाने अभिषेक घातला जातो. त्याचबरोबर शिवपिंडीला उसाच्या रसाने अभिषेक घालावा. सर्व इच्छा पूर्ण होतात, त्वरित पूर्ण होतात. त्याचबरोबर एक मूठ तांदूळ अर्पण करायचे आहे. प्रत्येकाने मूठभर तांदूळ घेऊनच जा. महिला असेल, पुरुष असेल, ज्यांचे लग्न कार्य घडत नाही, काही ना काही प्रॉब्लेम येतात, संतान प्राप्ती होत नाही, घरात लक्ष्मी टिकत नाही, तुमची अडलेली कामं होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलं बाहेरगावी राहत आहे, तुम्हाला खूप चिंता आहे. प्रत्येकाने महाशिवरात्रीला मूठभर तांदूळ महादेवांना आधी छान अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि चंदन भस्म अर्पण करायचं आहे. आणि मूठभर उभी मूठ, आपण जसं श्रावण महिन्यात मूठ आपण अर्पण करत असतो तशी उभी मूठ एक मूठभर तांदूळ महादेवांना प्रत्येकाने अर्पण करायचीच आहे. तांदूळ घेताना अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, तुकडा वगैरे तांदूळ चुकूनसुद्धा घेऊ नका. महादेवांची सेवा करत आहोत, महादेव आहे, भोलेनाथ आहे, आपल्याला भरभरून देणार आहेत.
आपण अशा हेतूने तर आपण सेवा करायची नाही. आपण भक्तिभावाने आपण महादेवांची सेवा करणार आहोत. आपण प्रत्येक इच्छा आपली न मागता आपले भोलेनाथ पूर्ण करणारच आहे. म्हणून एक मूठभर तांदूळ, तुम्ही कितीही कठीण त्रासात असाल, मूठभर तांदूळ महादेवांना अर्पण करायचा आहे. आणि बरोबर जाताना एक नारळ आणि एक दिवासुद्धा, महिलांनो आपण आई आहोत, प्रत्येक आईने महादेवांच्या मंदिरात एक दिवा जरूर लावा. मग तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, त्यात एक कापूरवडी टाकून द्यायची. भीमसेन कापूर असो किंवा साधा कापूर असो, त्यात एक कापूरवडी टाका आणि महादेवांना तुमची इच्छा सांगून मनातील प्रार्थना करून महादेवांसमोर एखाद्या कोपऱ्यात, कुणाला त्रास होणार नाही, शिवपिंडीवर दिवा लावू नका, एखाद्या कोपऱ्यात लावा किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिराबाहेर दरवाजात जरी तुम्ही दिवा लावला तरीही चालेल, पण एक दिवा आईने जरूर लावायचा आहे आणि एक नारळ महादेवांना अर्पण करायचा आहे. चुकूनसुद्धा महाशिवरात्रीला नारळ फोडू नका, घरातसुद्धा नाही आणि बाहेरसुद्धा नाही. फक्त अख्खं नारळ तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. आधी मनातील इच्छा बोलून घ्यायची, दोन्ही हातात नारळ धरायचा, मनातील इच्छा सांगायची महादेवांना आणि मग तुम्ही महादेवांना एक नारळ अर्पण करायचा आहे. या दिवशी तुम्ही सुद्धा स्वतः अभिषेक करू शकता किंवा ब्राह्मणांकडून सुद्धा शिवपिंडीवर रुद्र अभिषेक करून घेऊ शकता. 108 बेलपत्र जरूर अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपत राहायचा आणि 108 बेलपत्र अर्पण करायचं आहे. आता बेलपत्र जर तुम्हाला नाहीच मिळालं, महाशिवरात्रीची पूजा सेवा करण्यासाठी आधीच प्रत्येकाने आदल्या दिवशी मंगळवारी तयारी करून ठेवा. बाजारात जाऊन ज्या वस्तू जे पदार्थ लागतात महादेवांच्या सेवेसाठी घेऊन या, बघा मिळतील, शोधा. आणि बेलपत्र तर खूप खास आहे. महादेवांना बेलपत्र शांत करतं, प्रसन्न करतं. म्हणून तुम्ही कितीही त्रासात असाल, मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास असाल तुम्हाला, तर महादेवांना 108 बेलपत्र जरूर अर्पण करा. आता नाहीच मिळालं, तुमच्याकडं जेवढी बेलपत्र असतील तेवढी उजव्या हातात घ्यायची आहे आणि किमान 108 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपत आपल्याला ते महादेवांना पालथे स्वरूप आपल्याला नीट चांगले बघून घ्यायचे. बेलपत्र तुटलेले वगैरे घेऊ नका. शेवटची गाठ असते ती गाठ काढून घ्यायची. बेलपत्राच्या दांडीवर गाठ असते शेवटी, ती काढून घ्यायची आणि मग बेलपत्र आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे.
या दिवशी एक का होईना बेल पानावर चंदनाने ओम किंवा ओम नमः शिवाय लिहून शिवपिंडीवर अर्पण नक्की करा. लगेच तुम्हाला सोनेरी अनुभव नक्की येईल. तुमच्या मनातील इच्छा लगेच महादेव पूर्ण करतील. प्रत्येक जण आपण महादेवांच्या मंदिरात जाणारच आहोत. मंदिरातून येताना खाली हात येऊ नका. आपण जलाधारीच्या इथून 2 चमचे का होईना तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि महादेवांच्या शिवपिंडीवरून तुम्हाला जेवढे बेलपत्र मिळतील, 1 मिळो 2 मिळो, बेलपत्र घरी घेऊन यायचं आहे. आणि घरात आल्यावर प्रत्येकाने थोडं थोडं तीर्थ अभिषेक केलेलं तीर्थ स्वरूप घ्यायचं आहे. महादेवांचा प्रसाद आहे. आणि 2 बेलपत्र असतील तर पती पत्नीने चावून चावून, जरी उपवास असेल तुमचा, तुम्ही बेलपत्र खायचं आहे. चावून चावून खा, मनातील इच्छा सांगा महादेवांना, चावून खायचं आहे. कितीही संकटात असू द्या तुम्ही, नक्कीच त्यातून महादेव नक्की मार्ग काढतील. क्षणात तुम्ही संकटमुक्त होणार आहात. म्हणून हे बेलपत्र नक्की खायचं आहे. तुमच्या घरात कुणाचं आरोग्य नीट नसेल, मुलं तापट स्वभावाची असेल तर त्या व्यक्तीला तर बेलपत्र महाशिवरात्रीला महादेवांना अर्पण केलेलं शिवपिंडीवरून बेलपत्र उचलून आणायचं. आणि ज्या व्यक्तीचा स्वभाव तापट आहे, रागीट आहे, शांतच होत नाही, विनाकारण घरात कटकटी होत आहे, आरोग्य नीट राहत नाही, अशा व्यक्तीला तर जरूर, महिला असेल पुरुष असेल, जरूर असं बेलपत्र महादेवांचं प्रसाद स्वरूप बेलपत्र नक्की खायला द्या. बघा इतका छान अनुभव येईल, लगेच स्वभावात नक्की फरक दिसेल. तुम्ही हा उपाय सतत जरी दर सोमवारी जरी केला, महादेवांना अभिषेक घालायचं आणि घरी येताना एक बेलपत्र आणि तीर्थ स्वरूप आपण ते अभिषेक घातलेलं तीर्थ घरी घेऊन या आणि त्या व्यक्तीला देत जा. थोडं तीर्थ उरलेलं घरात महिलांना शिंपडून दिलं तरीही चालेल, पण 4 दिवस असतील अशा घरात, ज्या महिलेला 4 दिवस असतील अशा घरात ते तीर्थ शिंपडू नका. ते स्वतः ज्यांनी आणलेलं आहे, सेवा केलेली आहे त्या व्यक्तींनी पिऊन टाकायचं आहे. तेवढी नक्की करा. शिवलीलामृतातील 11वा अध्याय शिवमंदिरात किंवा घरी बसून पठण करता आला तर नक्की करायचा आहे. कुटुंबातील एकाने जरी हा अध्याय पठण केला तरीही चालेल, पण जर असं स्वर जास्त ठेवायचा आहे म्हणजे आपल्या घरात प्रत्येकाला ऐकू गेलं पाहिजे अशा स्वरात तुम्हाला पठण करायचं आहे. या दिवशी बेलाचं झाड असेल तर त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे आणि त्या झाडाजवळ सुद्धा महिला असेल पुरुष असेल एक दिवा ओम नमः शिवाय बोलून मंत्र जपून तुम्हाला 21 वेळा मंत्र जपा किंवा 108 वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा मंत्र जपला, त्या झाडाखाली बसून मंत्र जपायचा आहे आणि एक दिवा लावायचा आहे. अवघड इच्छा लगेच पूर्ण होईल. मुलाबाळांविषयी असू द्या, पतीविषयी, पत्नीविषयी, घराविषयी, घरात पैसा टिकत नसेल, आरोग्य नीट नसेल, जगातील कितीही मोठं संकट असू द्या, बेलाच्या झाडाखाली एक दिवा जरूर लावा आणि महादेवांच्या मंदिरात सुद्धा एक दिवा लावायचा आहे. महिलांनो, आपल्या देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. त्या दिव्यात एक कापूरवडी नक्की टाका. तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या असेल तर नक्की टाकून द्या. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात, धनधान्य पैशाला कशाला कमी राहणार नाही. महाशिवरात्रीचा दिवस सोनेरी दिवस आहे. जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. आपल्या देवघरात या दिवशी महिलांनो अंधार होऊ देऊ नका, काळजी घ्या. तुपाचा किंवा तेलाचा तुम्हाला जो दिवा जमेल तो दिवा स्वच्छ धुवून घ्या, नवीन वाट टाका आणि छान असा दिवा लावायचा आहे. दिवा विझणार नाही. दुसऱ्या दिवसापर्यंत आपण उपवास सोडत नाही तोपर्यंत तरी आपला दिवा नक्कीच चालू ठेवायचा आहे. नक्कीच घाला. घरातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, काही समस्या असतील, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, कुणी विनाकारण शत्रू त्रास देत असेल, तुमच्या घरादाराला मुलाबाळांना कोणी नजरदोष लावत असेल, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, जन्मांची गरिबी दूर होऊन जाईल असा हा उपाय आहे. म्हणून महादेवांना तुम्ही पंचामृताने, दुधाने, मधाने, साखरीने, तुपाने, उसाच्या रसाने, फळाच्या रसाने महादेवांना अभिषेक जरूर घाला. दोन्ही वेळेला, सकाळी पण प्रदोष काळी पण तुम्ही पूजा केली तर अतिशय उत्तम. दोन्ही वेळेला नाही जमलं, एक वेळेला तरी महादेवांची पूजा सेवा नक्की करा. मंदिरात नक्की जायचं आहे. मुलांना वगैरे घेऊन गेला तरीही चालेल. तिथंच महादेवांसमोर महिलांनो आपल्या लेकरांना महादेवांचं तीर्थ मंदिरातच थोडंसं प्यायला द्या आणि महादेवांसमोरच एक बेलपत्र, चांगलं कवळं बेलपत्र बघून जे हातात येईल ते बेलपत्र आपल्या मुलांना चावून चावून खायला सांगा. तुम्ही जरी स्वतः तिथंच उभं राहून एक बेलपत्र खाल्लं महादेवांना प्रार्थना करून तरीही चालेल. बघा, नक्की तुम्ही खाली हात घरी येणार नाही एवढं तरी नक्कीच सांगते. महादेव आहे, भोलेनाथ आहे. महाशिवरात्रीला इतके जागृत असतात की आपली प्रत्येक भक्तांची मनोकामना पूर्ण नक्कीच करतात. पाणी, दूध, दही, मध, तूप, उसाचा रस, फळांचा रस, भस्म, चंदन, बेलाचे पान, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, फूल, कापूर या गोष्टी महादेवांना खूप प्रसन्न करतात, खूप प्रिय आहे. या वस्तू पदार्थ वापरून आपल्याला महाशिवरात्रीला महादेवांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, नक्कीच फळ देऊन जाणार आहे. म्हणून या सर्व वस्तू बघा आधीच आणून ठेवा आणि मंदिरात जाताना किंवा घरी शिवशंकरांची पिंड असेल तर या सर्व वस्तू वापरून आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे.
फळ एका क्षणात तुम्हाला महादेव नक्कीच करतील. अभिषेक करताना हळूहळू करायचा आहे, मंत्र जपत अभिषेक करायचा आहे. दुसरा प्रहर आहे. तिसरा प्रहर मध्यरात्री 12 वाजून 51 मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजून 55 मिनिटांपर्यंत. चौथा प्रहर आहे 27 फेब्रुवारीला गुरुवार रोजी पहाटे 3 वाजून 55 मिनिटांपासून सकाळी 6 वाजून 59 मिनिटांपर्यंत. असे हे महाशिवरात्रीचे 4 प्रहर आहे. आता प्रत्येकालाच हे प्रहर मानून म्हणजे पाळून आपल्याला पूजा सेवा करता येईल का? लहान लेकरं असतात. महिलांनो, महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस रात्र ह्या शुभच असतो. महादेवांची सेवा करण्यासाठी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना, सकाळी किंवा संध्याकाळी छान असं सुशिरभूत होऊन जायचं आहे. आंघोळ वगैरे करून घ्या. मुलांना बरोबर घेऊन गेला, पतिदेवांना बरोबर घेऊन गेला, सुट्टीचा दिवस आहे, छान अशी सेवा सकाळी किंवा संध्याकाळी नक्कीच करायची आहे. महाशिवरात्रीला निश्चित काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या वर्षी निश्चित काळ उत्तर रात्री 12 वाजून 27 मिनिटांपासून 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत, म्हणजे हा 43-44 मिनिटांचा हा काळ खूप महत्त्वाचा असतो. आता महिला असेल, पुरुष असेल, एवढ्या रात्री आपण जागरण करू शकतो. महादेवांसाठी आपण 1 ते 1.5 वाजेपर्यंत या दिवशी नक्की जागरण करायचं आहे. आपल्या घरात ओम नमः शिवाय हा मंत्रोच्चार सुरूच ठेवायचा आहे. तुम्ही यूट्यूबवर लावून द्या किंवा स्वतः आपण पठण केला हा मंत्र तरीही चालेल. या काळात, या वेळात महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. दिवा, अगरबत्ती, धूप लावून द्यायचा आहे. कापूर जाळता आला या वेळेत तर अतिशय उत्तम, किंवा संध्याकाळी तुम्ही कापूर आरती करत असाल तर तुम्ही तसंही करू शकता. पण या वेळात एक का होईना बेलपत्र महादेवांना निश्चित काळात नक्की अर्पण करा. मनातील इच्छा बोलून घ्या आणि महादेवांना बेल फूल अर्पण करायचं आहे. काहीतरी गोडाचा नैवेद्य या दिवशी जरूर दाखवा. तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला किंवा फळांचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. घरात दाखवायचा आहे आणि मग उपवासाचा आहार आपण घ्यायचा आहे. महाशिवरात्रीला एक उपाय सांगत आहे महिलांनो, तुम्हाला महिलांनीच करायचा आहे. महिलांना 4-5 दिवस असतील मासिक धर्माचे, माझ्या दादांनी केला उपाय तरीही चालेल. मुलं ऐकत नाही, दृष्ट लागलेली आहे, नवरा व्यसन करतो, ऐकत नाही. तुम्हाला वाटत असेल अशा गोष्टी तुमच्या घरात घडत आहे, घराला नजर दोष लागलेला आहे, तर अशा वेळी महाशिवरात्रीचा दिवस खूप खास आहे. तर काय करायचे तुम्हाला, तुमच्याकडं पिवळी मोहरी असेल तर मुलांना पूर्व पश्चिम दिवस रात्र बघू नका, म्हणजे दिवसभर केव्हाही हा उपाय करू शकता तुम्ही. सकाळी उठल्यापासून अगदी रात्रीच्या झोपेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं, मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. मुलांवरून पिवळी मोहरी थोडीशी मोहरी हातात घ्यायची, उजव्या हातात मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे आणि एखाद्या कोपऱ्याला टाकून द्यायची आहे. कुठलाही उतारा करताना कुणाच्या पायाशी येणार नाही याची कृपया काळजी घ्या. आपल्यामुळे कुणाला त्रास होईल याची नक्कीच काळजी घ्यायची आहे. तर अशा ठिकाणी ती पिवळी मोहरी उतरवलेली टाकून द्यायची आहे किंवा तुम्ही बेसिनमध्ये वाहत्या पाण्यात टाकून दिली तरीही चालेल. आता खूप नकारात्मकता वाटत असेल, मुलांची दृष्ट उतरताच उतरत नाही, तुमच्या मुलांना खूप दृष्ट लागली, मुलं ऐकत नाही, हट्टी तापट, आधी चांगली अभ्यास करायची आता करत नाही व म्हणजे बोलणंच ऐकत नाही, तुमचं ऐकत नाही, तर काय करायचं आहे महिलांनो, उद्धटसारखी मुलं बोलताय, आईवडिलांचा अपमान करताय, तर काय करायचं, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. तुरटी अशी वस्तू आहे की संपूर्ण नकारात्मकता एका क्षणात नष्ट करण्याची पॉवरफुल ताकद तुरटीमध्ये आहे. तर एक तुरटीचा खडा महाशिवरात्रीला प्रत्येक आईने हातात घ्यायचा, उजव्या मुलाला पूर्व पश्चिम कुठलीही दृष्ट काढताना मुलांना उभं राहूनच किंवा तुम्ही पतिदेवांची सुद्धा दृष्ट काढू शकता. तर अशा पद्धतीने पूर्व पश्चिम उभं राहू द्यायचं आणि आपल्या हातात तो तुरटीचा खडा घ्यायचा, डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तो तुरटीचा खडा उतरवून घ्यायचा आहे आणि पाण्यात टाकून द्यायचा आहे. तुमच्या घराबाहेर जर चूल असेल तर त्या चुलीत जळायला टाकून दिला तरीही चालेल. आता चूल नसेल तर गॅसवर जाळू नका, डायरेक्ट पाण्यात टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून दिला, कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी. की तुमच्या घरात काही ना काही अडचणी येतात, काही ना काही संकट उभे राहत आहे तुमच्यासमोर, तुमचे कामच होत नाही, कुणाची ना कुणाची नजरबाधा होत आहे तुमच्या घराला, तर मग काय करायचं आहे, महाशिवरात्रीला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, 5 लवंग घ्यायचे आहे आणि एखाद्या पांढऱ्या किंवा काळ्या कपड्यात, पांढरा कपडा मिळाला तर अतिशय उत्तम, त्या स्वच्छ कपडा बघून घ्यायचा आणि तो तुरटीचा खडा आणि 5 लवंग कपड्यात नीट बांधून घ्यायचा आणि मुख्य दारात तुम्हाला ती पोटली, ती तुरटी तुम्हाला मुख्य दारात आतून बांधून द्यायची आहे. उजवी किंवा डावी कुठलाही नियम नाही, फक्त मुख्य दारात बांधून द्यायचा आहे आतून. कधीच तुमच्या घरादाराला लेकराबाळांना नजर कुणी लावू शकणार नाही, तुमच्या उंबरठ्यापर्यंत कुठली नकारात्मकता कधीच पोहोचणार नाही. म्हणून असा उपाय महाशिवरात्रीला प्रत्येकाने नक्की करा. आपल्या घरात तुरटी आणि 5 लवंगा नक्की बांधून द्या. तुम्ही पुढील वर्षी ती गाठोडी विसर्जन केली आणि पुन्हा असाच उपाय केला तरीही चालेल.
महाशिवरात्रीचा निश्चित काल खूप महत्त्वाचा आहे. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निश्चित काळात आपण एक का होईना बेलपत्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जपत आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. नक्की ही प्रभावी सेवा करायची आहे. उपवास आपण प्रत्येकजण करणारच आहोत. दूध, फळ, आहार घेऊन तुम्ही उपवास करू शकता. दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. दोन्ही वेळी उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सात्विक जेवण बनवा. वरण भात, भाजी पोळी, एखादा गोडाचा नैवेद्य बनवायचा आहे. त्यात तुम्ही खीर बनवली दुधाची तरीही चालेल किंवा गोडाचा प्रसाद बनवा. आधी देवांना नैवेद्य दाखवायचा आहे महादेवांना आणि मग सहकुटुंब सहपरिवार भोजन करायचं आहे. या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी कुणा गरीबाचं पोट भरता आलं तर नक्की भरा. तुम्हाला जर काही दान धर्म करायचा असेल, साबुदाण्याची खिचडी किंवा तुम्हाला राजगिऱ्याचे लाडू किंवा काही गोड पदार्थ म्हणजे जे उपवासात खाता येईल किंवा फळांचं दान करता येईल, तुम्हाला केळीचं दान करता येईल, तर या दिवशी नक्की दान करायचं आहे. महाशिवरात्रीला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जरूर जपा, रात्रंदिवस जपा किंवा शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तुम्हाला जो मंत्र आवडतो भोलेनाथांचा तो मंत्र जरूर जपायचा आहे. शिवशंकरांना सेवा खूप प्रसन्न करते आणि महाशिवरात्रीला जी व्यक्ती शिवशंकरांची संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा सेवा करते, पूर्वजन्मांचे सर्व दोष दूर होतात, हजार पट फल आपल्याला प्राप्त होते. जे काही पितृदोष असतात, ग्रहदोष असतात ते संपूर्ण नष्ट होतात आणि आपल्याला सोन्यासारखं सुख, वैभव, ऐश्वर, आरोग्य नक्कीच प्राप्त करून देत असतात महादेव. म्हणून सर्वांनी या दिवशी घरात पण सेवा करा, महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा सेवा करा, थोडं दान धर्म करता आला, गाईला नैवेद्य द्या. सर्व कसं इतकं छान पूजा करायची आहे की महादेव लगेच आपल्यावर प्रसन्न झाले पाहिजे. जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.